वाढत्या कीड नियंत्रणावर केवळ रासायनिक फवारण्या करून चालणार नाही, तर त्यासाठी विविध झाडपाल्यांचा उपयोग करून दशपर्णीसारखे अर्क तयार करून त्याचा वापर करणं हिताचं ठरतं. दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी धोत्र्याची पानं दोन किलो, कडुनिंबाचा पाला पाच किलो, सीताफळ पाला दोन किलो, टणटणीचा पाला दोन किलो, करंज पाला दोन किलो, रुईचा पाला दोन किलो, गावठी पपईचा पाला दोन किलो, गोमूत्र पाच लिटर, लसूण तीनशे ग्रॅम, हिरव्या मिरच्या तीन किलो, गुळवेल पाल्यासहित दोन किलो. हे सर्व घटक टिपात शंभर लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवावे. टिपातला पाला दररोज दोन वेळा बांबूच्या सहाय्यानं हलवून घ्यावा किंवा वेगवेगळ्या टिपात वेगवेगळी दशपर्णीची पानं भिजत ठेवून देखील पंचवीस दिवसांमध्ये उत्तम दशपर्णी अर्क तयार होतो. तयार झालेला दशपर्णी अर्क प्रति लिटर पाण्याकरिता दहा मिलीलीटर या प्रमाणात वापर करावा.